नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
मी शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार आणि माझा विजय सिंग राज्यामध्ये.
विजू दादा आहे, गणेश दादा आहे आणि त्यांच्या जे पूर्ण टीम आहे त्या टीमने एकदम इमानदारीने काम केलं. आणि त्यांच्या मागे आमच्या मागे चंदू भैया होते, त्याने जे जे आम्हाला डिसिजन दिला त्या डिसिजनवर आम्ही चाललो आणि त्याच्यावर आम्ही खरं उतरलो. आणि खरं उतरल्यानंतर या पब्लिकने मला मोठा आशीर्वाद दिला आहे. म्हणून धडगाव अक्कलकुवाच्या जे जेवढी पब्लिक आहे त्यांच्या कितीही कौतुक केलं तर मला वाटतो मी कमी आहे. म्हणून हा विजय माझा नाही, माझे जे सामान्य जनताचे आहे असं मला वाटतं.